कोपरगाव शहरालगत गोदावरी नदी किनारी असलेले श्रीक्षेत्र बेट जगातील एकमेव दैत्यगुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिरात गाभारा दुरुस्ती व सुशोभीकरण करण्याचे काम सुरू असताना गाभाऱ्याच्या वरील बाजूस एक अज्ञात व जुनी खोली मंदिर आढळून आले असल्याची माहिती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे कोपरगावचे ग्रामदैवत संजीवनी मंदिराचे उगम स्थान अतिशय व धार्मिक परंपरा असलेले देवस्थान शुक्रतीर्थ परम श्री शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये येणाऱ्या श्रावण महिन्यात अनेक धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे दरम्यान शुक्राचार्य महाराज यांच्या मकराना मार्बल मधील सुंदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे त्यामुळे मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचे व सुशोभीकरण करण्याचे काम सुरू असून ते सुरू असताना गाभाऱ्यासमोरील मंडपाच्या वरील भागात आजपर्यंत कोणीही न पाहिलेली ध्यान मंदिरासारखी खोली जागा आढळून आली आहे गाभाला दुरुस्ती करत असताना सभा मंडपाच्या

त्या दिवशी मंदिरामध्ये गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण हाती घेतलेला आहे त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचं काम गाभारा सुशोभीकरण गाभारा रिपेरिंग आणि काम हाती घेतलं शिवपिंडेचं नुत्रलेपणा लेपनाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता हे काम करत असताना आम्हाला एक अशी गोष्ट आढळून आली की जी आम्हाला आपल्यापैकी मंदिरामध्ये कोणालाही माहीत नव्हती मंदिराच्या इतिहास त्याची नोंद कुठे सापडलेली नव्हती गाभारा दुरुस्ती करत असताना कळसाच्या बाजूला वरती सभामंडपाकडे सभामंडपाच्या वरती एक छोटासा एक छोटासा झरोका आम्हाला दिसला तो झरोका उघडला असता गाभाऱ्याच्या समोर जे सभामंडप आहे आणि सभामंडपाची गच्ची आहे ते सभामंडप आणि सभा मंडपाच्या गच्चीमध्ये बारा बाय बाराची एक ओपन स्पेस आम्हाला सापडली त्या ओपन स्पेस कम्प्लीट म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापासून तिला कोणी उघडली नसेल काही नसेल अतिशय स्वच्छ आणि कूल एकदम थंड अशी ती ओपन स्पेस तिथे होती आमचा असा काय असा आहे की तिथे ध्यान मंदिर असावं कारण ती ध्यानाला बसण्यासाठी जागा होती मनुष्य ध्यानाला बसल्यानंतर कमीत कमी, कमी वरती एक ते दीड फूट जागा राहते इतकं ते बारा बाय बाराची ती कंप्लीट ओपन स्पेस आम्हाला तिथे आढळून आली याच्या अगोदर ती कोणालाही त्याची कल्पना नव्हती गाभारा दुरुस्ती करत असताना अचानक ह्या ऐतिहासिक जागेचा आम्हाला शोध लागला आम्ही ती जागा आता स्वच्छ करून घेतलेली आहे तिथे व्यवस्थित पूजा अर्चा करून ती परत बंद करणार आहोत ध्यान मंदिर म्हणून ती तशीच राहणार आहे कारण तिला जाण्यासाठी वरती जाण्यासाठी जवळजवळ दहा बारा वरती चढावं लागतं नंतर चार फूटमध्ये जाऊन मग त्या गाभाऱ्यामध्ये उतरावं लागतं त्यामुळे तिथे जाण्यासाठी कोणाला ॲक्सेस नाही आहे तिथे जाता येणार नाही फक्त ती जागा स्वच्छ करून त्याची पूजा अर्चा करून आम्ही ती परत बंद करून ठेवणार आहोत आणि त्याची नोंद आम्ही आमच्या रजिस्टरला आणि इतिहासात घेऊन टाकणार आहोत जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीलासुद्धा त्याबद्दल काहीतरी माहिती मिळेल या अशा पद्धतीने त्याची नोंद घेतल्या जाईल धन्यवाद यावेळी सद्गुरू गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र बेट कोपरगावचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड सचिव ॲडव्होकेट संजीव दत्तात्रय कुलकर्णी खजिनदार ॲडव्होकेट गजानन कोराळकर सदस्य सुहास कुलकर्णी हेमंत पटवर्धन आणि स्थानिक व्यवस्थापन कमिटी सर्वश्री सचिन परदेशी मंदिर प्रमुख प्रसाद मनोहर पणे मंदिर उपप्रमुख तसेच सदस्य संजय वडांगळे राजेंद्र आव्हाड भागचन रुईकर बाळासाहेब लकारे बाळासाहेब गाडे मधुकर साखरे सुजित वरखेडे विजयराव रोहम आदिनाथ ढाकणे विलास आव्हाड अरुण जोशी दिलीपराव सांगळे विलास आव्हाड दत्तात्रय सावंत महेंद्र नायकवडे विकास शर्मा विशाल राऊत राजाराम पवार हे उपस्थित होते